सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 29 ऑक्टोबर 2025. जिल्हा परिषद कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन. भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांना पैशाची कमतरता भासत असल्यामुळे पैसे गोळा करून देण्याबाबत. ठिकाण जिल्हा परिषद सातारा मुख्यालयासमोर दिनांक 30 ऑक्टोबर 2025, वेळ सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत. माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर चौकशी कक्षेत आले पाहिजेत, सुषमा अंधारे. वैद्यकीय अधिकारी अंशुमन धुमाळ, तत्कालीन DYSP Rahul Dhas, वरिष्ठ पोलीस निरीक्षक महाडिक, API Jaypatre, PSI Patil, खासदारांचे दोन PA Shinde आणि नागटिळक आणि माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर हे चौकशीच्या कक्षेत आले पाहिजेत, अशी मागणी सुषमा अंधारे यांनी केली आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, महाविकास आघाडी महिला पदाधिकारी. पोलीस अधिकाऱ्यांच्या कथित सहभागाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, महाविकास आघाडीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी याबाबतचे निवेदन पोलीस अधीक्षकांना दिले आहे. या प्रकरणाची तातडीने उच्चस्तरीय, सखोल आणि निर्भीड चौकशी करण्याची मागणी त्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. मतदार यादी शुद्धीकरण करूनच निवडणूक घ्यावी, आमदार शशिकांत शिंदे. मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ घालण्यात आला आहे. या घोळांमुळे निवडणुकीची पारदर्शकताच धोक्यात आली आहे. त्यामुळे जोपर्यंत मतदार याद्या व्यवस्थित होत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेऊ नयेत, अशी मागणी आमदार शशिकांत शिंदे यांनी केली आहे. साताऱ्यात 25 हजारांची लाच घेताना महिला वरिष्ठ सहाय्यक ताब्यात. सातारा जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वरिष्ठ सहाय्यक महिलेला प्रस्ताव मंजुरीसाठी 25 हजाराची लाच घेताना अँटी करप्शन ब्युरोने अटक केली. वैशाली शंकर माने, वय 40 असे लाचखोर वरिष्ठ सहाय्यक महिलेचे नाव आहे. या प्रकरणावरून लाच घेण्यात महिलाही काही मागे नाहीत असे दिसते. साताऱ्यात केअरटेकर महिलेकडून 5 तोळे दागिन्यांची चोरी. साताऱ्यात गुरुवारपेठ येथे वृद्ध महिलेला इंजेक्शनद्वारे बेशुद्ध करून तिच्या हातातील 5 तोळे वजनाच्या सोन्याच्या बांगड्या जबरदस्तीने चोरून नेणाऱ्या केअरटेकर महिलेला आणि तिच्या साथीदाराला सातारा शहर पोलिसांनी पकडले आहे. जाहिरा रफिक शेख, वय 50, राहणार तांबेपेठ राधिका रोड व शैलेश हरिभाऊ साळुंके, वय 49, राहणार 221 गुरुवार पेठ अशी संबंधित संशयितांची नावे आहेत. सातारा ST stand परिसरातून 4 तोळे सोन्याच्या दागिन्यांची चोरी. सातारा ST stand परत अज्ञात महिलेने एका महिलेच्या पिशवीतील 4 तोळे दागिन्यांच्या सोन्याची चोरी केली आहे. ही घटना 26 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता घडली. या प्रकरणी निर्मला अर्जुन बुदावले, वय 56, राहणार आणि मुंबई यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सातारा शहर व परिसरातून दोन दुचाकींची चोरी. दिनांक 25 ते 26 ऑक्टोबर दरम्यान संस्कृत रणजित नलावडे, राहणार वाडे, तालुका सातारा यांची घरासमोर पार्क केलेली एनफिल्ड कंपनीची बुलेट क्रमांक MH 11 BN 0550 अज्ञात चोरट्याने चोरून नेले आहे. याबाबतची नोंद त्यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात केली आहे. दिनांक 21 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:15 ते 10:15 वाजण्याच्या सुमारास दादा दशरथ काळे, राहणार कणेर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांची चार भिंती परिसरात असणाऱ्या पार्किंगमध्ये पार्क केलेली दुचाकी क्रमांक MH 45 P 1537 अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भुईंजमध्ये सुट्टीवर आलेल्या जवानाचा आकस्मिक मृत्यू.
अमोल अरुण माने, वय 34, राहणार भुईंज, तालुका वाई या सुट्टीवर आलेल्या जवानाचा आकस्मिक मृत्यू झाला आहे. अमोल यांना अचानक श्वसनाचा त्रास झाल्याने उपचारासाठी भुईंज दवाखान्यात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या अचानक मृत्यूने भुईंज गावात शोककळा पसरली आहे. लोणंदमध्ये अल्पवयीन मुलाकडून युवकाचा खून. लोणंदमध्ये माळी आळीमधील हनुमान मंदिराच्या पाठीमागील परिसरात भाड्याने राहणाऱ्या गणेश संतोष गायकवाड, राहणार पिंपळसुटी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या 22 वर्षीय युवकाचा त्याच्या खोलीमध्ये राहणाऱ्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलाने पट्ट्याने गळा वाळून खून केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून लहान मुलांच्या आणि तरुणांच्या मानसिक स्थितीकडे लक्ष देणे किती गरजेचे आहे हे लक्षात येते.
Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.